भाज्यांची नावे पाहूया मराठीत व इंग्रजीमधून. हा आहे
टोमॅटो,
टोमॅटो. ही कुठली भाजी बरं?
कांदा,
गुड. कांद्याला म्हणतात ऑनियन. ही कुठली भाजी आहे?
भेंडी,
भेंडीला म्हणतात लेडी फिंगर. ही कुठली भाजी आहे?
बीटरूट,
बीटरूटला बीटरूटच म्हणतात. ही कुठली भाजी आणि?
भोपळी मिरची,
इंग्लिशमध्ये म्हणतात बेल पेपर. ही कुठली भाजी आहे?
कोबी,
कोबीला म्हणतात कॅबेज. ही कुठली भाजी आहे आणि?
फुलकोबी,
फुलकोबीला म्हणायचं कॉलीफ्लॉवर. ही कुठली भाजी आहे?
गाजर,
गाजरला म्हणतात कॅरोट. गाजर कोणाला आवडतं बरं?
सस्याला,
हो. हा आहे
मुळा,
रॅडिश आणि हा आहे
मक्का,
कॉर्न. ही काय आहे?
काकडी,
काकडीला म्हणतात कुकुंबर. ओळखा बरं कुठली भाजी ही?
वांगी,
ब्रिंजल. हे काय आहे बरं?
आले,
गिंजर. इंग्लिशमध्ये म्हणतात गिंजर. आणि हे आहे लसूणला म्हणतात गार्लिक.
लसूण,
हे काय आहे?
वाटाणा,
वाटाणाला म्हणतात पीस, ग्रीन पीस असे सुद्धा म्हणतात. हा आहे भोपळ्याला म्हणतात पंपकिन.
भोपळा,
ही कुठली भाजी आहे?
पालक,
पालकला म्हणतात इंग्लिशमध्ये स्पिनॅच. हे काय आहे बरं?
रताळे,
Sweet potato.
ही कुठली भाजी बरं?
मशरूम,
मशरूमला इंग्लिशमध्ये मशरूमच म्हणतात. आणि हा आहे
बटाटा,
हो, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पोटॅटो. आणि ही आहे
हिरवी मिरची.
Green chilli. आता पाहूया नवीन भाज्यांची नावे. फरसळी इंग्लिशमध्ये म्हणतात बीन्स. आणि ही आहे ब्रोकोली, इंग्लिशमध्ये सुद्धा ब्रोकोलीज म्हणतात. ही नवीन भाजी आहे झुचिनी, तिला इंग्लिशमध्ये सुद्धा झुचिनीज म्हणतात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.